नमस्कार, मी गौरी बैकर मुंबई आउटलुकमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. आज दिनांक अठरा नोव्हेंबर, पाहूया टॉप टेन घडामोडी. फलटण विधानसभा मतदारसंघात उपमुख्यमंत्री अजित पवारांची जाहीर सभा पार पडली. त्यावेळी त्यांनी आता रयतेचं राज्य सुरू झालंय, येत्या वीस तारखेला मतदानाला जा आणि घड्याळाच्या चिन्हाचं बटन दाबा. आता तुम्ही म्हणाल, निवडून आणल्यानंतर काय दिवे लावणार, दळणवळणाची सोय केली जाईल? तर जिकडे उजव्या कालव्याचं पाणी आणि तिकडे डाव्या कालव्याचं पाणी, या दोन्ही पाण्यात काही वेगळं आहे का? कर्तृत्व असावं लागतं, अशी टीका फलटण मतदारसंघाचे राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार भाऊसाहेब अजबे यांच्या प्रचार सभेत अजित पवारांनी केली आहे. माजी मंत्री आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे वरळी मतदारसंघाचे उमेदवार आदित्य ठाकरे यांनी मातोश्री या निवासस्थानी पत्रकार परिषद घेतली. त्यावेळी त्यांनी राज्यात मविआचंच सरकार येईल, मुख्यमंत्री शिंदेंच्या नगरविकास खात्यात घोटाळा झाला होता, हे सरकार सामान्यांचं नव्हे तर कंत्राटदारांचं सरकार आहे, या गद्दारांनी maharashtra लुटला, मेट्रोचं काम पूर्ण होण्याआधीच पिलर्सला रंगरंगोटी केली होती, अशी टीका आदित्य ठाकरेंनी केली आहे. विधानसभा निवडणुकीच्या प्रचार तोफा आज थंडावणार आहेत, त्यामुळे राजकीय नेत्यांनी एकमेकांवर हल्लाबोल करत जोरदार भाषण केले. मात्र अशातच शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे नेते एकनाथ खडसे यांनी केलेल्या एका घोषणेमुळे राजकारणात मोठी खळबळ उडाली. यापुढे मी निवडणूक न लढवण्याचा निर्णय घेतल्याने एकनाथ खडसेंनी सांगितलंय, मी गेली अनेक वर्ष आपल्यासोबत काम करतोय, अनेक वर्ष आपणही मला सहकार्य केलेत, मला आशीर्वाद दिलेत, मीही तुमच्या सुखदुःखात सहभागी झालेलो आहे. कोणतीही जात धर्म न पाळता मी सर्वांना मदत करण्याची भूमिका आतापर्यंत पार पडली आहे. सध्या माझी तब्येत ही ठीक नसते, त्यामुळे पुढील निवडणूक मी पाहणार की नाही हे ईश्वरच जाणतो. पुढील निवडणुकीत कदाचित मी असेन किंवा नसेनही, पण ह्या निवडणुकीत मी आपल्याला विनंती करतो, आपण सर्वांनी रोहिणीताईंना निवडून द्यावं. आपण जसं मला सहकार्य केलं तसंच रोहिणीताईंना करावं आणि त्यांना प्रचंड मताधिक्याने निवडून द्यावं, ही विनंती, असं म्हणत एकनाथ खडसेंनी रोहिणी खडसेंना निवडून देण्याचं जनतेला आवाहन केलं. मी मशिदींवरील भोंगे उतरवले, भोंगे उतरवले नाहीत तर आम्ही हनुमान चालिसा लावणार होतो. त्यावेळी उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होते. उद्धव ठाकरेंच्या सरकारने आमच्या सतरा हजार maharashtra सैनिकांवर गुन्हे दाखल केले. स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंनी स्वतः मशिदींवरील भोंगे उतरवा असं म्हटलं होतं. बाळासाहेबांनंतर ते राज ठाकरेंनी केलंय, मग यामध्ये उद्धव ठाकरे आडवा येतोच कसा, असा हल्लाबोल मनसे प्रमुख राज ठाकरे यांनी केलाय. शिवडी विधानसभा मतदारसंघाचे मनसेचे उमेदवार बाळा नांदगावकर यांच्या प्रचारार्थ राज ठाकरेंनी आज दुपारी जाहीर सभा घेतली. त्यावेळी त्यांनी उद्धव ठाकरेंवर निशाणा साधलाय. तर शिवडी विधानसभा मतदारसंघात भाजप आणि शिवसेना शिंदे गटाने बाळा नांदगावकर यांना जाहीर पाठिंबा दिल्याबद्दल राज ठाकरेंनी त्यांचे आभार देखील मानले.
आज प्रचाराचा शेवटचा दिवस असल्याने भाजपसह अनेक दिग्गज मंडळी हे चांगलेच प्रचार सभेत रंगले. भाजपचे उमेदवार आशिष शेलार यांच्या प्रचारासाठी सिनेसृष्टीतील कलाकारांनी गोतावळा जमावलाय. आशिष शेलार हे वांद्रे पश्चिमचे उमेदवार आहेत. गायक सुरेश वाडकर, गायिका अनुराधा पौडवाल, अभिनेते शरद पोंक्षे, त्याचबरोबर आदिनाथ कोठारे, हास्य जत्राचे फेमस अभिनेते गौरव मोरे, किशोरी शहाणे, अमृता खानविलकर यांच्यासह अनेक कलाकारांनी यांच्या प्रचार सभेत हजेरी लावली होती. भाजपने कटेंगे तो बटेंगे असा नारा दिला असून हिंदू समाजाच्या मतपेटीला चुचकारण्याचा प्रयत्न केलाय. मात्र महायुतीमधील घटक पक्ष असलेल्या अजित पवार यांनीच या घोषणेचा विरोध केला. उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री maharashtraत येऊन कटेंगे तो बटेंगे असा नारा देतात, पण हा maharashtra आहे, इथे कटेंगे बटेंगे चालत नाही अशी टीका अजित पवार यांनी केली होती. तरीही भाजपाने हा मुद्दा रेटून धरला. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एका वृत्तवाहिनीला दिलेल्या मुलाखतीत अजित पवारांच्या या भूमिकेबद्दल भाष्य केले. ते म्हणाले, अजित पवारही लवकरच भगवे होणार असल्याचं देखील ते म्हणाले. maharashtraत महाविकास आघाडी सरकार आल्यानंतर आम्ही मुस्लिमांना आरक्षणात विशेष कोटा देणार आहोत अशी घोषणा तेलंगणाचे मुख्यमंत्री रेवंत रेड्डी यांनी केली आहे. तर अजित पवारांनी केलेल्या बंडावर भाष्य करत शरद पवारांनी मुलीला maharashtraच्या मंत्रिमंडळात पद दिलं नाही, उलट पुतण्या अजित पवार यांना उपमुख्यमंत्रीपद दिलं आणि इतरही पद दिली. तरीही अजित पवार यांनी शरद पवारांची गद्दारी केली. शरद पवारांच्या पाठीत खंजीर खुपसून अजित पवार मोदींचे गुलाम झालेत. अशोक चव्हाण यांनीही काँग्रेसने मुख्यमंत्रीपद दिलं होतं, त्यांच्या वडिलांना मुख्यमंत्री केलं होतं, त्यांनीही गद्दारी केली आणि मोदींचे गुलाम झाले अशी टीका रेवंत रेड्डी यांनी केली आहे. प्रचाराच्या शेवटच्या टप्प्यात मतदारांशी संवाद साधण्यावर उमेदवारांचा भर असल्याचं दिसून येत आहे. लोकसभेतील विरोधी पक्षनेते राहुल गांधींनी आज मुंबईत पत्रकार परिषद घेतली. त्यावेळी त्यांनी मोदींनी दिलेल्या एक है तो सेफ है या नाऱ्यावर त्यांनी चक्क पत्रकार परिषदेत एक तिजोरीच खोलली. त्या तिजोरीवर एक है तो सेफ है हे वाक्य लिहिलं होतं. या तिजोरीतून राहुल गांधींनी दोन बॅनर काढले. त्यातल्या एका बॅनरवर पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि गौतम अदानी यांच्या एकमेकांवर नमस्कार करतानाचा फोटो होता, तर दुसऱ्या बॅनरवर धारावीचा नकाशा होता. यावेळी त्यांनी धारावी अदानींचा देण्याचा सत्ताधाऱ्यांचा कट असल्याचा देखील आरोप केलाय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या गुवाहाटी बंडातील सेलिब्रिटी आमदार काय झाडी काय डोंगर काय हॉटेल फेम शहाजी बापू पाटील यांच्या मतदारसंघात काही दिवसांपूर्वी उद्धव ठाकरेंची तोफ धडाडली होती आणि त्यानंतर आता शिवसेनेचे प्रवक्ते आणि खासदार संजय राऊत यांनीही सांगोल्यात जाऊन अप्रत्यक्षपणे त्यांच्यावर निशाणा साधलाय. येथील बोलबच्चन मी पन्नास वर्षापासून पाहिलं, शहाजी बापू याला शिवसेना माहीतच नाहीये, मनात आणलं तर मुंबईत आणि विधानसभेत येऊ देत नाही. शहाजी बापू यांचं नाव खोके पाटील आहे. सांगोल्यात गद्दारीचा डाग आपल्याला तेवीस नोव्हेंबरला पुसायचा आहे असं आवाहनही संजय राऊतांनी केलं आहे.
काँग्रेस नेते राहुल गांधी यांची पत्रकार परिषद पार पडली, त्यावेळी त्यांनी भाजपसह महायुतीवर निशाणा साधलाय. तर बाळासाहेब थोरात उद्धव ठाकरे असताना नियमावली ही बनवली होती, सेटलिंग होती आणि त्यात कंत्राट अदानींना मिळालं. जे लोक धारावीत राहतात त्या सर्वांना घर मिळणार आहे. धारावीत जे राहतात अधिकृत नाही त्यांना देखील घर मिळणार आहे. इंडस्ट्रीयल आणि कमर्शियल गोष्टी देखील मिळणार आहेत. राहुल गांधी यांना धारावीकरांना झोपडीतच ठेवायचंय. शेख यांना ते कंत्राट मिळालं नाही म्हणून चिंता आहे का? एक है तो सेफ है, धारावी के लिए शेख है असं म्हणायचं का? असा हल्लाबोल भाजपचे नेते विनोद तावडे यांनी राहुल गांधींवर केला.